नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, पालकांचा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे जो वारंवार मला विचारला जातो आहे आणि बरेचसे जे विद्यार्थी पहिल्यांदा फ्रेशर आहेत, जस्ट ट्वेल्थ पासआउट झालेले आहेत, त्यांच्या बाबतीत तर हा विषय अतिशय महत्त्वाचा असतो, कारण त्यांना त्यांनी यापूर्वी काउन्सिलिंग प्रोसेस न केल्यामुळं त्यांना बऱ्याचदा या बाबतीत फारशी माहिती नसते, म्हणून त्यांचीसुद्धा फार क्युरियासिटी असते की हे नेमकं विषय काय आहे तो आपल्याला माहिती पाहिजे. तर हा विषय आहे एस एम एलच्या संदर्भाने. S M L state merit list number हा नेमका काय प्रकरण आहे, तो आपल्याला कधी मिळतो, या बाबतीत बरेचसे बरीचशी माहिती पालकांपर्यंत नाही आहे, विद्यार्थ्यांपर्यंत नाही आहे आणि तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचं चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महत्त्वाचा विषय जो आहे व्हिडिओचा तो म्हणजे state merit list number, S M L number हे काय प्रकरण आहे तर हे तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगणार आहे. सगळ्यात पहिले जर आपल्याला आपलं जर एन टी एकडनं म्हणजे नीटचा रिझल्ट पब्लिश झाला आणि एन टी एकडनं जे आपल्याला स्कोअर कार्ड उपलब्ध झालं त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे रँक या ठिकाणी उपलब्ध झालेले असतात. जर तुम्ही बारकाईने तुमचं स्कोअर कार्ड चेक केलं तर त्यामध्ये तुम्हाला एक असतो ऑल इंडिया रँक आणि दुसरा असतो तुमचा कॅटेगरी रँक. म्हणजे तो ऑल इंडियामध्ये जो फॉर्म भरताना जे काय कुठली कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट केली त्या कॅटेगरीमधला रँक आणि तुमचा ऑल इंडिया रँक, अशा दोन गोष्टी तुम्हाला मिळतात. तर आपल्याला माहिती आहे ऑल इंडियामध्ये पार्टिसिपेट करत असताना पाच प्रकारच्या कॅटेगरीज होत्या. एक एस सी, एस टी, त्याच्यानंतर O B C, E W S आणि जनरल कॅटेगरी, या पाच कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेले आहेत मुलांनी. त्यानंतर समजा आपण ओ बी सीचा विचार केला तर ओ बी सीचा आपल्याला ऑल इंडिया रँक मिळाला, प्लस ओ बी सी कास्टचा कॅटेगरीचा रँक मिळाला, प्लस ऑल इंडिया रँक मिळाला. परंतु समजा ऑल इंडियामध्ये पार्टिसिपेट करताना महाराष्ट्रातल्या अनेक जाती आहेत ज्या महाराष्ट्रात डिवाईड होतात, परंतु फॉर्म भरताना त्यांनी ओ बी सीत भरलेला आहे. आता ओ बी सीच्या महाराष्ट्रात जर वेगवेगळे प्रवर्ग आपण विचारात घेतले तर त्यामध्ये ओ बी सी हा एक सेपरेट घटक आहे, O B C under S B C हा एक घटक आहे, त्यानंतर N T one, N T two, N T three, V J N T या अजून चार कॅटेगरीज आहेत. परंतु ऑल इंडियात फॉर्म भरताना या सगळ्या कॅटेगरीज ओ बी सीमध्ये मोडतात. मग आता ऑल इंडियामध्ये आपल्याला ओ बी सी रँक मिळाला, ऑल इंडियामध्ये आपल्याला ऑल इंडिया रँक मिळाला, मग एस एम एल कधी मिळणार, ती काय गोष्ट काय नेमकी, तर ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं जेव्हा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होते तेव्हा रीतसर आपली जी काय कॅटेगरी आहे ती कॅटेगरी टाकून आपल्याला रीतसर रजिस्ट्रेशन करावं लागतं. आपण ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो मग ती कोणती असो, जनरल जरी असेल तर ती एक कॅटेगरी आहे, ठीक आहे, तिथं बाकीचे फारसे डॉक्युमेंट्स लागणार नाही, कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, परंतु तुम्ही जनरल कॅटेगरीत येता यासाठी तुम्हाला जनरल हे ऑप्शन निवडावं लागतं.
त्याचप्रमाणे इतर कॅटेगरीमध्ये जे जे त्या त्या कॅटेगरीत येत असतील तर त्या कॅटेगरीचे सगळे डॉक्युमेंट्स वापरून प्रॉपर स्कॅन करून अपलोड करून आपल्याला रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करावी लागते. आणि ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सी ई टी सेलकडनं एक merit list, provisional merit list publish होते. म्हणजे काय होतं की एकूणच महाराष्ट्रामध्ये जे मुलं यावर्षी नीट परीक्षेला बसलेले होते, जे महाराष्ट्र राज्याचे डोमिसाईल कॅन्डिडेट आहेत, जे महाराष्ट्रातून प्रवेश घेण्यासाठी पात्र आहेत, त्या सगळ्या मुलांची रजिस्ट्रेशन झाल्यानंतरची जी यादी पब्लिश होते ती म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट. आणि मग या मेरिट लिस्टमध्ये दोन गोष्टी तुम्हाला मिळतात. एक असतो तुम्हाला S M L number. S M L number म्हणजे जो जनरल नंबर आहे तुमचा, सिरियल नंबर म्हणूया आपण त्याला, त्याला स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणतो आपण, जो की वरपासून आपण कितव्या नंबरला स्टँड होतोय, म्हणजे वन टू समजा आता आपले समजा महाराष्ट्राचे एक लाख एक्केचाळीस हजार मुलं पात्र झालेत ॲडमिशनसाठी, तर त्याच्यामध्ये नेमके आपण कुठे आहोत हे त्या लिस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ती म्हणजे आपल्याला स्टेट मेरिट लिस्ट नंबर. आणि दुसरा मिळतो तुम्हाला तुमचा कॅटेगरी रँक, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमच्यासमोर तुमच्या कॅटेगरीमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत हे सुद्धा तुम्हाला त्या स्टेट मेरिट लिस्टमध्ये पाहायला मिळतं. आज जी भीती विद्यार्थी व पालकांमध्ये पसरलेली आहे की आता समजा एक उदाहरण म्हणून सांगतो, व्ही जे कॅटेगरीला मागच्या वर्षी मुलींना चारशे सत्त्याण्णवला सेमी गव्हर्नमेंट भेटलं, मुलांमध्ये पाचशे पाचपर्यंत सेमी गव्हर्नमेंट भेटलं, पाचशे पंचवीसला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भेटलं. आणि आज पाचशे पन्नास मार्काचा विद्यार्थी टेन्शनमध्ये आहे की सेमी तरी मिळेल का नाही. म्हणजे काय की खूप जी चर्चा चालू आहे की इतका रँक वाढणार तितका रँक वाढणार, याच्यासाठी आज कुठलाही डेटा उपलब्ध नाही आहे. पण मग हे केव्हा सांगता येतं आपल्याला ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल, तर स्टेट मेरिट लिस्ट आल्यानंतर. अनेक विद्यार्थी व पालकांची विचारणा होती, सर तो एस एम एल नंबर नेमका येणार कधी आहे? तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून जेव्हा सी ई टी सेलच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल, रजिस्ट्रेशन प्रक्रिया साधारण एक चार पाच दिवस किंवा एक आठवडा सी ई टी सेलकडनं दिला जातो. रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दोन किंवा तीन दिवसांना साधारण एक list, provisional merit list C E T सेलकडनं publish होते. त्या लिस्टमध्ये आपला दोन्ही गोष्टींचा शोध संपतो, तो म्हणजे आपला महाराष्ट्रात एस एम एल किती आहे आणि दुसरा म्हणजे आपला महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी रँक किती आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला त्या दरम्यान मिळत असतात. तर अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर एस एम एल कधी मिळणार, एस एम एल क काय असतो, एस एम एलमुळं काय होतं, तर हे सगळं जे आहे तर त्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय. आता स्टेट मेरिट लिस्ट नंबर मिळाला तर मग काय होतं, तर मागच्या वर्षीचा एस एम एल काय होता यानुसार आपलं मा महाराष्ट्रात मागच्या वर्षी किती एस एम एलपर्यंत गव्हर्नमेंट एम बी बी एस मिळालं, किती एस एम एलपर्यंत आपल्याला सेमी गव्हर्नमेंट मिळालं त्या त्या कॅटेगरीमध्ये, हा सगळा डेटा आपल्याकडे उपलब्ध असतो. आणि त्यानुसार आपला एस एम एल काय आहे त्यानुसार आपण विद्यार्थ्यांना प्रॉपर गाईड करू शकतो. यस, तुम्हाला यावर्षी ॲडमिशन मिळेल की नाही मिळणार.
कॉम्पिटिशन नेमकी किती आहे हे सुद्धा आपल्याला स्टेट मेरिट लिस्टवरून लक्षात येतं. आता बरेचसे विद्यार्थी असे आहेत की जे ज्यांना अनेक लोक सल्ला देतात तुम्ही रिपीट करा, परंतु माझा सगळ्या विद्यार्थ्यांना सल्ला आहे की तुम्ही आता सेल्फ स्टडी सुरू करा. आपला जर आपल्याला फार मार्क नसतील आणि आपल्याला थोडी भीती वाटत असेल ॲडमिशन मिळतं की नाही मिळतं, तर त्यासाठी तुम्ही आता सेल्फ स्टडी सुरू करा. आपण ऑलरेडी ज्या क्लासला होता त्या ठिकाणी जर तुम्हाला सध्या फ्री ऑफ कॉस्ट अलाव करत असतील तर तुम्ही त्यांच्याकडे जॉईन करा आणि स्टेट मेरिट लिस्ट येऊ द्या, तिची वाट पहा. एस एम एल लिस्ट आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल याचा पिक्चर क्लिअर होईल आणि मग मात्र तुम्हाला पुढचं फुलप्रूफ प्रिपरेशनला लागता येईल. साधारण विचार केला जर आता हे जे काय प्रोसेस चालू आहे ही जर पुढच्या एक आठ दहा दिवसात निवळली तर महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया साधारण वीस बावीस तारखेला सुरू होऊ शकते. साधारण जुलैच्या पहिल्या आठवड्यात किंवा प एक दोन तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राचा एस एम एलसुद्धा आपल्याला मिळू शकतो. सो तोपर्यंत आपण आपला ज्यांचा अगदी कट टू कट मार्क आहेत, ज्यांचे म्हणजे मागच्या वर्षीच्या कट ऑफपेक्षा वीस पंचवीस मार्क जास्त आहेत, अशा मुलांनी जे ते सेल्फ स्टडीला सुरुवात करावी. एस एम एल आल्यानंतर डिटेल व्हिडिओ मी आपल्या सगळ्यांसाठी नक्की बनवेल. त्यामुळं तुम्हाला तुम्ही ज्या पण कॅटेगरीत बिलॉंग करत असाल तर मागच्या वर्षीचा एस एम एल काय होता, मागच्या वर्षीच्या एस एम एलनुसार तुम्हाला यावर्षी ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल असं डिटेल विश्लेषण करणारा व्हिडिओ मी आपल्यासाठी नक्की शेअर करेल. तुर्तास ही अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.